धाराशिव स्थानिक गुन्हे शाखेने सोलापूर धुळे हायवेवर कंटेनर लुटणाऱ्या सराईत टोळीचा पर्दाफाश केला आहे. या प्रकरणातील मुख्य माहिती खालीलप्रमाणे आहे. घटनेची पार्श्वभूमी. 24 डिसेंबर 2025 रोजी सोलापूर धुळे हायवेवर तेरखेडाजवळ नवीन टायर घेऊन जाणाऱ्या एका कंटेनरची लूट झाली होती. ट्रक चालक रामजी यादव यांनी या प्रकरणी तक्रार दिली होती. अटक आणि तपास. 21 जानेवारी 2026 रोजी स्थानिक गुन्हे शाखेने गुप्त माहितीच्या आधारे सापळा रचून अनिल मच्छिंद्र पवार वय 34 आणि नाना तानाजी शिंदे वय 27 या दोन सराईत आरोपींना अटक केली. कसून चौकशी केल्यानंतर त्यांनी गुन्ह्याची कबुली दिली. जप्त केलेला मुद्देमाल. पोलिसांनी आरोपींकडून एकूण 8,28,659 रुपयांचा मुद्देमाल हस्तगत केला आहे, ज्यात खालील गोष्टींचा समावेश आहे. 29 नवीन टायर, 4 चोरीच्या मोटारसायकली, वाशी, बेंबळी, येरमाळा, भादा भागातून चोरी केलेल्या रोख रक्कम, गुन्ह्यासाठी वापरलेले चारचाकी वाहन. तपास पथक. ही कारवाई पोलीस अधीक्षक श्रीमती रितू खोकर आणि अप्पर पोलीस अधीक्षक श्रीमती शफकत आमना यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक विनोद इज्जपवार व त्यांच्या पथकाने सचिन खटके, विनोद जानराव, नितीन जाधव, बबन जाधव यशस्वी केली आहे.